एकोणीसशे एकोणऐंशी साली उत्तर प्रदेशमध्ये भ्रष्टाचाराच्या तक्रारी वाढायला लागल्या होत्या. याच दरम्यान एक शेतकरी आपलं पाकिट चोरीला गेलं म्हणून एका पोलीस स्टेशनमध्ये गेला होता. पण त्याचं पोलिसांकडून काहीही ऐकलं गेलं नाही. पण त्याने पुढच्या अर्ध्या तासात असं काही केलं की अख्खं पोलीस स्टेशन सस्पेंड झालं. काय होती ही घटना आणि कोण होते ते शेतकरी, जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. आजपासून सेहेचाळीस वर्षांपूर्वीची ही गोष्ट. संध्याकाळची वेळ होती, घड्याळात सहा वाजले होते. जागा होती उत्तर प्रदेशातलं उसराहार पोलीस स्टेशन. पोलीस कॉन्स्टेबल आपल्या डेस्कवर मस्त पाय पसरून बसला होता. इतर पोलीस गप्पा मारत होते. तेव्हा तिथे एक मळकट कपडे असलेला एक शेतकरी आला. तो खूपच टेन्शनमध्ये होता, कारण त्याचा बटवा चोरीला गेला होता, ज्यात पैसे होते. तो पोलीस स्टेशनमध्ये शिरला. बराच वेळ झाला, कोणताच पोलीस अधिकारी त्याच्याकडे बघतही नव्हता. तो शेतकरी त्या पोलीस कॉन्स्टेबलकडे गेला, खुर्चीवर बसला, म्हटला, साहेब कंप्लेंट करायची आहे. त्या कॉन्स्टेबलने आळस देत त्याला विचारलं, बाबा क्या कंप्लेंट है? त्यावर शेतकरी घाबरत बोलला, मैं मेरठ से अपने रिश्तेदारों के यहाँ बैल खरीदने आया था. आते समय जेब कतरे ने मेरी जेब काट ली और मेरे पैसे चुरा लिए. मैं यहाँ कंप्लेंट लिखवाने आया हूँ. त्या कॉन्स्टेबलने त्या शेतकऱ्याकडे पाहिलं आणि कॉन्स्टेबल म्हणाला, मेरठ से बैल खरीदने इतनी दूर क्यों आए हो भाई? क्या आपके पास इस बात का कोई सबूत है कि आपकी जेब काट ली है? आपके पैसे कहीं गिर गए होंगे या आपने पैसे खाने पीने में उड़ा दिए होंगे. अब घर वालों के डर से यहाँ चोरी का नाटक कर रहे हो. जाओ, शिकायत नहीं लिखी जाएगी. हे ऐकून शेतकरी टेन्शनमध्ये आला आणि तो कोपऱ्यात जाऊन बसला. आता काय करू, आता काय करू असा विचार करायला लागला. तेवढ्यात एका पोलिसाने त्याला बोलवलं. त्यात तो असं म्हणाला, अरे कंप्लेंट तो लिख लेंगे, पर उसके बदले में कुछ तो देना होगा. आधी तर त्या शेतकऱ्याला काहीच कळलं नाही. नंतर त्याला अंदाज आला की तो पैसे मागतोय आणि त्या पोलिसांनी पैसेच मागितले होते. त्यावर तो शेतकरी तयार झाला. त्याच्याकडे जितके पैसे होते त्याने पोलिसांना दिले. कंप्लेंट लिहून झाली आणि त्या कॉन्स्टेबलने विचारलं, बाबा अंगुठा दोगे या साईन करोगे? त्यावर शेतकरी बोलला की साईन करेन. त्या कॉन्स्टेबलने सही करायला कागद पुढे केला. त्या शेतकऱ्याने सही केली आणि आपल्या खिशातून एक स्टॅम्प काढला. तो स्टॅम्प त्या कागदावर मारला. त्या स्टॅम्पवर लिहिलं होतं, चौधरी चरण सिंग, प्रधानमंत्री, भारत सरकार. हे वाचूनच तिथल्या सर्व पोलिसांना अक्षरशः घामच सुटला. त्यांची बोबडीच वळली.
चक्क देशाचे पंतप्रधान आपल्यासमोर उभे होते, चौधरी चरण सिंग, भारताचे पाचवे पंतप्रधान, शेतकऱ्यांचे नेते अशी त्यांची ओळख. त्यांनी संपूर्ण पोलीस स्टेशन सस्पेंड करून टाकलं. एकोणीसशे एकोणऐंशी साली जुलै महिन्यात पंतप्रधान म्हणून चौधरी चरण सिंग यांनी सूत्र हाती घेतली होती. उत्तर प्रदेशातून आलेले हे नेते, पण उत्तर प्रदेशातूनच सारख्याच भ्रष्टाचाराच्या तक्रारी येत होत्या. तिथल्या पोलीस ठाण्यात छोट छोट्या कामांसाठी लाच घेतली जायची आणि शेतकऱ्यांचे प्रश्नच ऐकून घेतले जायचे नाहीत. त्यांच्यापर्यंत या भ्रष्टाचाराच्या गोष्टी सतत पोहोचायला लागल्या. या तक्रारींना चरण सिंग अस्वस्थ झाले. त्यांनी ठरवलं की आपण स्वतःच्या डोळ्यांनी या गोष्टीची पडताळणी करायची. एका संध्याकाळी त्यांनी आपलं पंतप्रधानांचं पद बाजूला ठेवलं आणि मळकट कुर्ता, फाटकं धोतर आणि अनवाणी असा साधा गरीब शेतकऱ्याचा वेश धारण केला. त्याच अवतारात ते इटावा जिल्ह्यातील उसराहाल पोलीस स्टेशनमध्ये गेले. त्यांनी तो असाच वेश धारण केला की कोणाला वाटणारच नाही की तो गरीब शेतकरी म्हणजे भारताचे तेव्हाचे पंतप्रधान आहेत. ते पोलीस स्टेशनला पोहोचले. त्यांनी खोटं सांगितलं की ते शेतकरी आहेत आणि चोराने त्यांचा खिसा कापलाय. जेव्हा तक्रार नोंदवायला पोलीस तयार झाले तेव्हा पोलिसांनी पैशांची मागणी केली. पोलिसांना बराच वेळ होऊनही जराही अंदाज आला नाही की तो तक्रार नोंदवायला आलेला गरीब शेतकरी म्हणजे खुद्द भारताचे पंतप्रधान आहेत. चरण सिंग पैसे द्यायला तयार झाले. त्यांनी त्यांना लाच दिली. कंप्लेंट लिहून झाल्यावर सही करायला कॉन्स्टेबलने कागद पुढे केला. तेव्हा चरण सिंग यांनी स्टॅम्प काढला आणि सिग्नेचरच्या ठिकाणी स्टॅम्प लावला. त्यावर लिहिलं होतं, पंतप्रधान भारत सरकार, आणि त्याखाली त्यांनी पेनाने स्वतःचं नाव लिहिलं, चौधरी चरण सिंग. अख्ख्या पोलीस स्टेशनसाठी हा खूप मोठा धक्का होता. तिथल्या सगळ्यांचे चेहरे पांढरे पडले होते. त्यांना समजलं की हा सामान्य शेतकरी नाही तर स्वतः पंतप्रधान चौधरी चरण सिंग आहेत. काही मिनिटातच पंतप्रधानांचा ताफा पोलीस स्टेशन बाहेर पोहोचला. जिल्ह्यातील सर्व वरिष्ठ अधिकारी, commissioner, D I G, D M, S S P धावत पळत तिकडे दाखल झाले आणि पंतप्रधानांनी तात्काळ आदेश दिला, संपूर्ण उसराहाल पोलीस स्टेशनला निष्काळजी आणि भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली सस्पेंड करण्यात यावे. असा हा प्रसंग. त्या एका सहीने संपूर्ण पोलीस स्टेशन सस्पेंड झालं. तुम्हाला हा किस्सा कसा वाटला आणि तुम्हाला आणखी कोणता किस्सा ऐकायला आवडेल आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.